देवाय नमः.
ओम ज्ञानदेवाय नमः. घरी गेल्यानंतर ज्ञानेश्वरीचं बरं का दररोज दर्शन घ्यायचं. नाही वाचायला तुम्हाला वेळ मिळाला तरी ज्ञानेश्वर दर्शन घ्या. वाचाल तर अति सुंदर आहे.
वाचाल तर वाचाल.
आता त्यानंतर हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व पंकज महाराज देशमुख आळंदीकर. आता सध्या ते हिंगोलीला शेनगावला असतात. अतिशय सुंदर तरुण वयात मध्ये बरं का एक नेतृत्व उदयाला आलं. खरं सांगू, आज त्यांचे 3 कार्यक्रम होते. सकाळी 5:30 ते 7:30 कीर्तन होतं हिंगोलीला, तेही त्यांनी टाळलं. कालचं संध्याकाळी होतं 9 ते 11, तेही टाळलं. आणि आता दुपारी कीर्तन होतं 4 ते 6, तेही टाळलं. म्हणजे जात प्रवास होऊ शकत नाही. म्हणजे केवळ तुमच्या प्रेमाकरता. आणि माझी पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रेच्छति तदहं भक्तु परत मश्नामी प्रेतात्मना. फुलं ठेवताना केशवाय नमः, गोविंदाय नमः, माधवाय नमः हा मंत्र म्हणायचा, श्लोक म्हणायचा. वा, हीच माझी भोळी सेवा. तुका म्हणे देवा हीच माझी भोळी सेवा. संतांना देवांना काही लागत जास्त लागत नाही, तुमचा भाव मात्र बरं का. वा, सर्वांना पुष्प द्या. आणि सर्वांनी पूजा झाल्यानंतर डोकं ज्ञानेश्वर ठेवा.
ओ केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देवते साधू संत मनवेद माझा आरती.